Hello friends, so या व्हिडिओमध्ये आपण मागच्या वर्षीचा बी एम एसचा जो कॅप राऊंड वनचा कट ऑफ लागलेला होता त्याचं कंपॅरिझन या वर्षीशी करणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असतात तर सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. आणि जर आता बऱ्याच जणांनी चॉईस फिलिंग केली असेल बी एम एससाठी, बी एच एम एससाठी आणि बी यू एम एससाठी, राईट. सो ज्यांनी ज्यांनी अजूनही चॉईस फिलिंग केली नाही किंवा ज्यांना कन्फ्युजन आहे त्यांच्या लिस्टमध्ये, ठीक आहे, किंवा कोणाला अजूनही डाऊट असतील की आपल्याला नंबर लागेल की नाही, आपल्याला चांगले मार्क्स आहेत तरीसुद्धा, सो त्यांनी काय करायचं आहे, seven two one nine five nine two zero six फायवर मला मॅसेज करा व्हॉट्सॲपवर, तुम्हाला मी चॉईस फिलिंग करून देईन फक्त आठशे नव्याण्णवमध्ये, ओके. आणि ती चॉईस फिलिंग ॲज तुमचा जो रँक आहे, तुमचे जे मार्क्स आहे, ओके, त्याच्यावर डिपेंड नसून तुम्हाला कोणतं बेस्ट कॉलेज मिळेल त्याच्यावरती डिपेंड असणार आहे, ठीक आहे. तर लवकरात लवकर मला मॅसेज करा, ठीक आहे. डायरेक्ट कॉलही करू शकता, ठीक आहे. मी तुम्हाला लिस्ट बनवून देईन जेणेकरून तुम्हाला एक टॉप मोस्ट कॉलेज हे मिळून जाईल, ठीक आहे. सो बघा, आता सर्वात फर्स्ट आपण बघू शकतो की कॅप राऊंड वनचा दोन हजार चोवीसचा ओपनचा जो कट ऑफ होता तो होता तीन लाख चौसष्ट हजार नऊशे शहात्तरचा, ठीक आहे. आणि हे कॉलेज होतं राजश्री आयुर्वेदिक कॉलेज बुलढाणा, ठीक आहे. Then S E B सीचा होता कट ऑफ तीन लाख त्र्याण्णव हजार एकसष्ट आणि हे होतं डॉक्टर सरोदे आयुर्वेदिक कॉलेज जळगावचं. त्यानंतर ओ बी सीचा कट ऑफ होता तीन लाख सदुसष्ट हजार सातशे एकोणसत्तर, ठीक आहे. आणि हे कॉलेज होतं राजश्री आयुर्वेदिक कॉलेज बुलढाणा. त्यानंतर व्ही जे कॅटेगरीचा कट ऑफ होता तीन लाख सदुसष्ट हजार तीनशे एकोणनव्वद, ठीक आहे. आणि कॉलेज होतं राजश्री आयुर्वेदिक कॉलेज बुलढाणा, ठीक आहे. आणि N T to N T वनचा cut off होता तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे अठ्ठ्याण्णव आणि कॉलेज होतं राजश्री आयुर्वेदिक कॉलेज बुलढाणा, ठीक आहे. आता बघा, आता या कॅटेगरीतला रँक विद्यार्थ्याचा जर हा असेल, बरोबर, आणि जर त्याला या वर्षीही जर कॉलेज मिळालं नसेल फर्स्ट लिस्टला, मग त्याची चूक कुठे असणार आहे की तुम्ही चॉईस फिलिंगमध्ये गडबड केली आहे. तुमचा चॉईस फिलिंगचा सिक्वेन्स, तुमची चॉईस फिलिंगची जी काही ऑल कॉलेजेस इन्क्लूड पाहिजे त्याच्यामध्ये, ठीक आहे. सो ह्या गोष्टी तिथे महत्त्वाच्या असतात, म्हणून चॉईस फिलिंग करताना एक प्रॉपर तुमची लिस्ट पाहिजे, ठीक आहे. जर लिस्ट समजली नसेल कशी बनवायची किंवा बनवून पाहिजे तर मला मॅसेज करा व्हॉट्सअपवर, तुम्हाला ती ॲज तुमच्या याच्यानुसार टॉप लिस्ट तुम्हाला तिथे मिळून जाणार आहे, ठीक आहे. त्यानंतर एन टी टूचा बघा कट ऑफ होता कॅप राऊंड वनचा दोन हजार चोवीसचा तीन लाख एक्याण्णव हजार पाचशे शहात्तर आणि कॉलेज होतं राजश्री आयुर्वेदिक कॉलेज बुलढाणा, राईट. त्यानंतर एन टी थ्रीचा बघा तीन लाख सत्तर हजार सहाशे ब्याऐंशी होता cut off all India rank आणि कॉलेज होतं डॉक्टर सरोदे आयुर्वेदिक कॉलेज जळगाव. त्यानंतर एस सीचा कट ऑफ होता कॅप राऊंड वनचा दोन हजार चोवीसचा तीन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे सोळा आणि कॉलेज होतं डॉक्टर सरोदे आयुर्वेदिक कॉलेज जळगावचं, ठीक आहे. आणि एस सीचा एस टीचा कट ऑफ होता पाच लाख सत्त्याण्णव हजार दोनशे एकोणऐंशी आणि तिथे कॉलेज होतं राजश्री आयुर्वेदिक कॉलेज बुलढाणा. ठीक आहे, समजले तुम्हाला? म्हणजे यावर्षी देखील ऑलमोस्ट असा तिथे कॅप राऊंड वनचा कट ऑफ येऊ शकतो बाय चान्स. ओके, फिक्स नाही सांगू शकत की हाच येईल, बट आता जर कट ऑफ हा आला आणि तुमचा रँक इतका असूनही जर तुम्हाला तिथे सीट मिळालं नाही, म्हणजे तुमच्या चॉईस फिलिंगमध्ये चूक आहे. सो मोस्ट ऑफ the स्टुडंटला मी सांगते की चॉईस फिलिंगमध्ये चूक करू नका, कारण त्याच्याने आपलं कॉलेज हे डिसाईड होत असतं. ठीक आहे, ओके. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.